कोल्हापूर जिल्ह्यातील नरसिंहवाडी येथे दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला आहे. गेल्या 4 दिवसात पावसाने लावलेल्या हजेरीमुळे येथील कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत गेल्या 24 तासात 7 फुटाने वाढ झाली. आज सकाळी येथील दत्त मंदिरात कृष्णा नदीचे पाणी पोहोचले असून दुपारी 4 वाजता दत्त मंदिरात चालू सालातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. दक्षिणद्वार सोहळ्याची माहिती मिळताच सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, बेळगाव, पुणे आदी अनेक ठिकाणाहून भाविक दर्शन व स्नानासाठी तत्काळ दाखल झाले व सोहळ्याचा आणि स्नानाचा लाभ घेतला. येथील दत्तदेव संस्थानच्या वतीने नदीचे पाणी वाढलेले असल्याने भाविकांना दर्शन व स्नान सुरक्षित व्हावे यासाठी दर्शन रांग व सुरक्षा रक्षकाची व्यवस्था करण्यात आली होती. दोरी आणि रस्सीच्या सहाय्याने मार्ग आखून दिला होता. मंदिर व परिसरात पाणी आल्याने परिसरातील साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कन्यागत महापर्वकाळातलं हे पहिलं दक्षिणद्वार सोहळा आता आज झालेला आहे. कृष्णा नदी दक्षिण वाहिनी आहे, ती उत्तरद्वारातून पादुकांच्यावरून पाणी दक्षिणद्वारातून ज्यावेळी बाहेर पडतं त्यावेळी दक्षिणद्वार सोहळा होतो आणि इथे लाखो भाविक दर्शनासाठी स्नानासाठी याचा लाभ घेतात. या पंचक्रोशीतील सर्व भाविक दर्शनासाठी स्नानासाठी येत असतात. आज सुद्धा आत्ता 4 वाजता दक्षिणद्वार सोहळा झालेला आहे.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरात आज कन्यागत महापर्वकाळातील पहिला दक्षिणद्वार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कृष्णा नदीचे पाणी हे उत्तरद्वारेतून श्रींच्या चरणकमलाला स्पर्श करून दक्षिणद्वारेतून बाहेर पडते, यालाच दक्षिणद्वार सोहळा असे म्हणतात. या सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी शेकडो भाविकांनी दत्त मंदिर परिसरात गर्दी केली होती.